माझी रचना आपल्यासमोर ठेवतो. रचनेचं शीर्षक आहे बुजगावणं. ज्याला शेत माहीत आहे त्याला बुजगावणं माहीत आहे. बुजगावणं. हरवलंय बालपण, हरवलंय तरुणपण, हरवलंय बालपण, हरवलंय तरुणपण, हरवलाय बंध नात्याचा, हरवलाय सुगंध मातीचा. या काळ्या आईचा गुदमरणारा श्वास आहे, या काळ्या आईचा गुदमरणारा श्वास आहे. आमच्या विचारातच आता केमिकलचा सहवास आहे. हरवली समाजाची गोफन, हरवली कुटुंबाची व्यसन, हरवली समाजाची गोफन, हरवली कुटुंबाची व्यसन. गावातली पोरं आता शहराची होऊन गेली, गावातली पोरं आता शहराची होऊन गेली. कालच मम्मीनं आजी आजोबा काका काकू मामा मामी व्हॉट्सअपवर दाखवली. 2 BHK 3 BHK row house घेतले आता, 2 BHK 3 BHK row house घेतले आता, पण हरवली घरातली शांतता. हरवली तुळस, हरवले अंगण, हरवली तुळस, हरवले अंगण, दिव्या दिव्या दीपत्कार, हरवला आदर आणि हरवले संस्कार. 2G 4G 5G 6G, 2G 4G 5G 6G, हरवली शाळा आणि हरवले गुरुजी. हरवले संवाद आणि वाढले आता वाद, हरवले संवाद, वाढले आता वाद. आजूबाजूला भौतिक सुविधांची आता खाण आहे, आजूबाजूला भौतिक सुविधांची आता खाण आहे. शोधतोय आम्ही जे हरवलेलं समाधान आहे. पद, पैसा, प्रतिष्ठा, कर्जाचे हप्ते, पद, पैसा, प्रतिष्ठा, कर्जाचे हप्ते, गुरफटून गेले जगणं. पद, पैसा, प्रतिष्ठा, कर्जाचे हप्ते, गुरफटून गेले जगणं. जगतोय आयुष्य का झालंय आमचं बुजगावणं, जगतोय आयुष्य का झालंय आमचं बुजगावणं. धन्यवाद.